अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोन योजना सुरू केलेल्या आहेत. या योजनेसाठी केंद्र सरकारकडून आपल्या खात्यावरती पैसे देखील जमा करण्यात आलेले आहेत. या योजनेमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दोन लाखापर्यंत विमा लागू केलेला आहे. तर या योजनेची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला या योजनेची माहिती सविस्तर आपण पाहूया. केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना मंजूर झालेला आहे. हे विमा भरण्यासाठी कार्यकर्ते व मदतनीस यांच्या खात्यावरती दोनशे अठ्ठावीस रुपये व वीस रुपये शासनाकडून जमा झालेले आहेत. बँकेत जाऊन दोन्ही विम्याचे पैसे आपल्याला खात्यामधून ॲटोमॅटिक विमा कंपनीकडे ट्रान्सफर होण्यासाठी संमतीपत्र भरून द्यायचं आहे. एकोणपन्नास वर्षाच्या आतील अंगणवाडी कार्यकर्ती व मदतनीस यांच्या खात्यावरती शासनाकडून दोनशे अठ्ठावीस रुपये व वीस रुपये जमा झाले आहेत. एकोणपन्नास वर्ष वयाच्या पुढील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यावरती शासनाकडून फक्त वीस रुपये जमा झालेले आहेत. दोनशे अठ्ठावीस रुपये विमा रक्कम प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेसाठी आहेत व वीस रुपये रक्कम ही प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेसाठी आहे. एकोणपन्नास वर्ष वयाच्या आतील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी दोन्ही विमे भरण्यासाठी संमतीपत्र बँकेमध्ये द्यायचं आहे. एकोणपन्नास वर्षाच्या पुढील व एकोणसाठ वर्षाच्या आतील वयाच्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी फक्त प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेकरिता वीस रुपये ऑटो डेबिट होण्यासाठी संमती संमतीपत्र भरून द्यायचं आहे. विम्याचे फॉर्म भरण्याची सर्वस्वी जबाबदारी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची आहे. त्यामुळे सर्वांनी तात्काळ आपल्या बँकेमध्ये जाऊन पैसे जमा झाल्याची खात्री करून विम्याची रक्कम खात्यातून विमा कंपनीकडे ट्रान्सफर करण्यासाठी संमतीपत्र आपल्याला भरून द्यायचं आहे. जर तुम्ही संमतीपत्र बँकेमध्ये भरून जर नाही दिलं तर याचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळेच केंद्र सरकारने आपल्या खात्यावरती या रक योजनेची रक्कम तुमच्या खात्यावरती टाकलेली आहे. या योजनेची रक्कम टाकल्यामुळे आपल्याला आता बँकेमध्ये जाऊन ह्या विमा योजनेचा फॉर्म जो काय असतो, जो संमतीपत्र जे असतं ते संमतीपत्र आपल्याला भरायचं आहे आणि बँकेकडे द्यायचं आहे, तरच तुम्हाला ही विमा योजना लागू होणार आहे. जर ही प्रोसेस जर तुम्ही नाही केली तर विमा योजना तुम्हाला लागू होणार नाही. तर लवकरात लवकर बँकेमध्ये जाऊन या योजनेचा फॉर्म आपल्याला भरायचा आहे. हे संमतीपत्र भरून आपल्याला बँकेमध्ये द्यायचं आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.